सोलापुरातील 1,66,000 हेक्टरवरील खरीप पिकांचं नुकसान झालंय. कृषी विभागाच्या प्राथमिक अहवालानुसार माहिती समोर आली. नुकसानीचा आकडा वाढण्याची सुद्धा शक्यता आहे.
महाराष्ट्रामध्ये जोरदार पद्धतीनं पाऊस पडल्यानंतरनं शेतकरी राजा जो आहे तो हवालदिल झाल्याचं चित्र आपल्याला दिसून येतं. एकंदरीत शेतकऱ्यांवर संकट जे आहे ते मोठ्या प्रमाणात पडल्याचं चित्र आपल्याला दिसून येतंय. खरं तर solapur जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानं शेतकरी राजांवर संकट जो आहे ते आल्याचं चित्र आपल्याला दिसून येतं. यामध्ये अनेक पिकांचं नुकसान जे आहे ते शेतकऱ्यांचं झाल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. मी सध्या होटगी या ठिकाणी आहे, दक्षिण solapur तालुक्यातील, आणि संपूर्ण शेती जी आहे ती वाहून गेल्याचं चित्र आपल्याला दिसून येतं. या ठिकाणी शेतकरी जे आहेत स्वतःची पिकं जे आहेत ते आता या ठिकाणी संकटात आल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. तब्बल 1,66,000 हेक्टरवरील solapur जिल्ह्यातील खरीपांचं नुकसान जे आहे ते झाल्याचं चित्र एकंदरीत आपल्याला दिसून येते. त्यामुळे जिल्ह्यात अनेक ठिकाणी अतिवृष्टी जी आहे ती झाल्याचं चित्र दिसते आणि शेतामध्ये पाणीच पाणी जे आहे ते साचल्याचं चित्र एकंदरीत दिसून येत आहे. कृषी विभागाच्या प्राथमिक अहवालानुसार जिल्ह्यात लाखो हेक्टरावरील पिकाचे नुकसान जे आहे ते झाल्याचं चित्र आपल्याला दिसून येते. आपण सध्या होटगी या ठिकाणी आहोत. आपण बघितलं गेलं तर गुडघाभर पाणी आणि चिखल जो आहे तो या संपूर्ण परिसरामध्ये झाल्याचं चित्र दिसते. कशा प्रकारे नुकसान झालंय, काय लावला होता शेतामध्ये?
हा आता हे सध्या तूर आहे. पाऊस भरपूर झाल्यामुळे पूर्ण नुकसान झालेलं आहे. तरी सरकारला विनंती आहे, लवकरात लवकर पंचनामे करून शेतकऱ्याला मिळेल तेवढं भरपूर मदत करावी ही विनंती आहे.
कॅमेरा पर्सन तौशिफ शेखसह अनिकेत गायकवाड, pudhari news, होटगी, दक्षिण solapur.